नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण T F W S स्कॉलरशिपबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे T F W S scholarship. त्याच्या पुढे मित्रांनो लक्ष द्या, नीट सर्च करा स्कॉलरशिप्स ऑनलाईन डॉट इन. आपल्या वेबसाईटची डोमेन चेंज झाली आहे मित्रांनो. स्कॉलरशिप्स ऑनलाईन डॉट इन हे तुम्हाला सर्च करायचं आहे. त्याच्या पुढे टी एफ डब्ल्यू एसच्या पुढे मग तुम्हाला जे पहिला इथे गुगलवरती आलेलं इथे जी पहिला साईट दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आल्यावर तुम्ही बघू शकता ट्युशन फी वेवर स्कीम म्हणजे आता तर T F W S scholarship. या स्कॉलरशिपबद्दल संपूर्ण माहिती या पोस्टवरती दिलेली आहे. मित्रांनो, इथं बघू शकता T F W S scholarship ही काय असते. तर या स्कॉलरशिपचं पूर्ण नाव आहे ट्युशन फी वेवर स्कीम आहे, जी महाराष्ट्र सरकारने नाही तर न्यू दिल्लीमध्ये बसणारे ए I C T डिपार्टमेंटने काढलेली आहे. प्रत्येक क्लासमधील तीन विद्यार्थ्यांना, म्हणजे जर साठ तुमचा पट असेल वर्गाचा तर साठ पटापैकी तीन जणांना ही स्कॉलरशिप दिली जाते. या स्कॉलरशिपमध्ये जर तुमची ट्युशन फी असते ही पूर्णतः निघून जाते. फक्त तुम्हाला अकॅडमिक्समध्ये जे अदर कॅरिक्युलम ॲक्टिव्हिटीज असतात त्याचं तेवढे पैसे द्यावे लागतात. या स्कॉलरशिपला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला तुमची इन्कम हे आठ लाखापेक्षा कमी पाहिजे आणि तुम्ही ब्रांच चेंज करू नाही शकत. हा प्रश्न खूप विद्यार्थ्यांचा असतो की T F W S seat भेटल्यावर तुम्ही ब्रांच चेंज करू शकता का नाही. तुम्ही बिलकुल ब्रांच चेंज करू शकत नाही. व त्यानंतर तुम्ही तुम्हाला जर ॲडमिशन दुसऱ्या कॉलेजमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर ते तेही तुम्ही नाही करू शकत किंवा दुसऱ्या कुठल्या स्कॉलरशिपचा तुम्ही इथं लाभ घेऊ नाही शकत. नंतर ना यासाठी डॉक्युमेंट जे जे लागतात, आधार कार्ड लागते तुमचं, फॅमिली इन्कम सर्टिफिकेट, इंजिनिअरिंग किंवा फार्मसीचे विद्यार्थी या स्कॉलरशिपला अप्लाय करू शकतात, पासपोर्ट साईज फोटोग्राफ. नंतर ना T F W S apply कधी करतात, जेव्हा तुमचं कॅप राऊंड लागते, M S T C E T किंवा कुठल्याही स्टेट वाईज जर तुमची सी ई टी होते तेव्हा तुमचा कॅप राऊंड लागते, तेव्हा तिथे दोन कोड असतात. एक नॉर्मल कोड असतो सीटसाठी कुठल्याही कॉलेजेसमध्ये आणि एक T F W S code म्हणून असतो जो आपल्याला युनिव्हर्सिटीकडून, ज्या युनिव्हर्सिटीकडून आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असते त्या युनिव्हर्सिटीकडून घ्यायचा असतो T F W S code त्यांचा. तो कोड घेतल्यावर कॅप राऊंडला तो कोड आपल्याला फिल करायचा असतो. ते फिल केल्यानंतर जर आपल्याला ती सीट भेटली तर ती सीट लॉक झाली की आपल्याला T F W S स्कीममधून आपल्याला सीट भेटली आहे हे कन्फर्म होतं. तर तुम्ही इथं प्रश्नांची उत्तरं बघू शकता. डायरेक्ट सेकंड इयरचे विद्यार्थी या स्कीमचा लाभ नाही घेऊ शकत. तर मित्रांनो धन्यवाद. पुढचा व्हिडिओ नक्की लवकर येईल याचा मी प्रयत्न करेन. Thank you.